त्याला कधी गाडी पळायला तर बसायचं
या गाडीत बसायचंय का? हा, कोणती गाडी? येलो की रेड? हा, ही येलो वाली,
नाही, तिच्यात बसून ती आकाशी छान दिसते.
ती ब्ल्यू वाली बस ना, ब्ल्यू वाली.
ब्ल्यू ब्ल्यू
हा फिरवा हो, चला फिरवा तिकडे फिरवा. तर माऊली बसला या सुपर बाईकवर. पेरूच्या वाडीमध्ये असा पाळणा आहे, लहान मुलं येतात आणि याच्यावर बसून आनंद घेतात, तर खूप भारी आहे. त्याच्यानंतर इकडे विमान पण आहे बघा वेगवेगळे, याच्यामध्ये पण माऊलीला बसायचं आहे.
चाली खेते मजारी की पाणी नजारी खरो खरो केद काही जपारी रात उजागरी लागिनी वेग चुपगली
किती रुपये तिकीट आहे?
मी विचारलंच नाही किती रुपये तिकीट, डायरेक्ट बसलाय. किती रुपये तिकीट आहे?
तिकीट किती आहे?
देखरी देख.
पन्नास रुपये तिकीट आहे.
पन्नास.
पन्नास रुपये तिकीट आहे या ठिकाणी.
काळी बिंदी काळी कुर्ती घालून आली ती, बोलली अहो भेटना नदीच्या काठीशी.
तर मित्रांनो माऊलीचं ही गाडी खेळून झालंय. आता माऊलीला ह्या विमानामध्ये बसायचं आहे. तर याचं तिकीटसुद्धा पन्नास रुपये आहे, याचं पण पन्नास रुपये होतं. तिकडं रेल पॉईंट आहे ते सुद्धा त्याचे शंभर रुपये घेतले. तर आता माऊली बसतोय ह्या विमानात. कुठल्या विमानात बसायचं? या
माऊली उडीत बसली नाही तर हे बघ उडी.
तिकडे होडी पण आहे बघा मित्रांनो, होडी पण आहे त्या ठिकाणी. आता या विमानात माऊली एकटाच आहे, दुसरे लहान लहान मुलं कोणीच नाही आता या ठिकाणी. दुपारचे दोन वाजत आले आता आणि पेरूच्या वाडीमध्ये गर्दी जरा कमी कमी आहे. संध्याकाळच्या वेळेस या पेरूच्या वाडीत खूप गर्दी होईल.
हो तिकडे शेत आहे
अय, त्या विमानाला स्टिअरिंग पण आहे, त्याला स्टिअरिंग पण आहे ते विमानाला, पाय ना.
मग
फिरव जरा.
तो फिरवायला जोरात जोरात.
हो जोरात फिरवलं, फिरव, मजा आली माऊलीला.
एकदा दरवाजा उघड, तुला माझा चेहरा दाखवणार नाही.
फिरव फिरव. माऊली घाबरला, <laughs> माऊली घाबरला.
तो मी माझा चार्जर विसरलो होतो.
अरे काय होत नाही. किती जोरात फिरवलं बघा या दादाने आणि माऊली या ठिकाणी घाबरला. अजून फिरवायचं का जोरात? नाही,
ए, एकदा फिरू द्या.
लय घाबराय माऊली.
घाबरते बसला कशाला
घाबर गुंडा आहे तू, घाबर गुंडा, घाबर गुंडा. काय नाही नाही, बस बस. आता माऊलीला तिकडं ते जम्पिंग जपांग दिसलं, माऊली आता म्हणतोय त्याच्यात जायचंय.
थोडे दिवस थांब अशी लाईन म्हणू नको म्हणे इम्रान हाशमी मात्याची टिक.